मित्रांनो नमस्कार. प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि जेवढ्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल तेवढं नक्कीच पहा, कारण आयुष्यामध्ये खूप चांगले प्रश्न आणि प्रश्नांची उत्तरं फक्त याच प्रोग्राममध्ये यूट्यूबच्या जगात मिळतात. वास्तू तथास्तू, प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे. पहिला प्रश्न वृषाली सातो. नमस्कार सर, तुमचे व्हिडिओमधून अनमोल असे मार्गदर्शन मिळते. प्रश्न असा आहे, गुरुवारी केळ केर काढू की फरशी पुसू नये असं सांगतात. अजिबात असं काही नाही आहे. तुम्ही केव्हाही केर काढू शकता, केव्हाही कचरा काढू शकता. संध्याकाळी आणि आरती जेव्हा घरामध्ये होते तेव्हा हा नियम लागू होतो. महेश, नमस्कार सर, पिंपळाच्या झाडाखाली दिवा का लावतात व तसेच तो दिवा कधी आणि कोणत्या वारी लावायचा? पिंपळाच्या झाडाखाली शनिवारी दिवा लावला जातो आणि इतर बरीचशी काही कारणं त्याच्यामध्ये आहेत, त्यामुळे पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला दिवा लावण्याची जी पद्धत आहे ती गुरुवार शनिवारसुद्धा आहे. मुलांच्या उत्कर्षासाठी आणि वेगवेगळे जे मानस आहेत, म्हणजे ज्याला आपण संकल्प म्हणतो, त्यानुसार ते उपाय आहेत. सविस्तर कधीतरी यावरती व्हिडिओ मी नक्की करेन. रुपाली चव्हाण, नमस्कार सर, माझे मिस्टर एवढ्या मोठ छोट्या छोट्या गोष्टीवरनं रागराग चिडचिड करतात, यावरती काहीतरी उपाय करा. मी सांगतो, हे करंगुली माल माळ जी आहे ना ती वापरा, अतिशय बेस्ट आहे, तुम्हाला याचा फरक दिसेल. आणि दुसरी गोष्ट, त्यांना हे जे पेंडंट आहे हे पेंडंट वापरायला सांगा, हे अतिशय बेस्ट आहे, याचा फायदाही भरपूर होतो. ऑफिसमधनं तुम्ही मागवू शकता. गोमती चक्र पेंडंट मनशांतीसाठी आहे. आणि घरामध्ये सगळीकडे कागदी कपामध्ये खडेमीठ ठेवा, अडगळ भंगार काढून टाका. माणसाच्या मनासारखं नाही झालं की तो चिडचिड करतो, त्यामुळे बेसिक लक्षात ठेवा की त्यांचा मनासारख्या गोष्टी काय होत नाहीत एकदा तपासा, बाकी काही काळजी नाही. राजश्री घाटे, सर क्रिस्टल ट्री घरात कोठे ठेवावा? मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने कोणता ट्री घरात ठेवणं योग्य आहे? ॲक्च्युली क्रिस्टल ट्री जे आहेत ना ते प्रत्येकाचे वेगवेगळे विषय आहेत की जर आपल्याला सिट्रीन नावाचा ब्रेस हे असेल, ट्री असेल, तो घराच्या नैऋत्य दक्षिणेला ठेवू शकता. रेड जास्पर आग्नेय दिशेला ठेवता येतो, जो एक ब्ल्यू टोनचा आहे. ॲमेथिस्ट तो ईशान्य किंवा पश्चिमेला ठेवता येतो. व्हाईट कलरचा आला पूर्वेला ठेवता येतो. ग्रीन कलरचा आला तो वेस्टला सुद्धा ठेवता येतो. साऊथला जर पाहिजे असेल तर तो ऑरेंज कलरचा ठेवता येतो. असे वेगवेगळे आहेत. गोमती चक्राचा ट्री हा उत्तरेला ठेवता येतो. वास्तू तथास्तू ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि ट्री कोणता पाहिजे तो मागून घ्या. वेबसाईटवरती वेबसाईट आहे वास्तू तथास्तू डॉट कॉम. पुढे गायत्री गायकवाड, नमस्कार सर, संक्षिप्त गुरुचरित्र वाचन करण्याच्या दिवशी दिवसभर उपवास करावा का? तशी करायची गरज नाही आहे, पण उपवास असेल तर मन शांत राहतं, कारण पोट आपलं पचनाकडे लागत नाही, ते ध्यान त्या दिवशी गुरुचरित्र वाचनाकडे लागतं. त्यामुळे पहिला दिवस सुरुवातीचा उपवास तुम्ही करू शकता, नियम विशेष काही नाही. अश्विन, नमस्कार सर, मी दत्तगुरूंचे पारायण चालू केले आहे, नोकरी करते, घरी वाचते, घरी गेले की वाचते असे चालते का? उद्यापन कसे करावे? सात दिवसाचे पारायण संपले पाहिजे का? बेसिक लक्षात घ्या, तुम्ही जे गुरुचरित्र वाचताय बरोबर, तर त्याच्या पोथीचे तुम्ही पहिले दोन तीन पानं वाचा, सगळे नियम दिलेत, कोणालाही विचारायची गरज नाही. कोणी चुकीचं सांगू शकतं, कोणी खरंही सांगू शकतं, त्यामुळे ती गोष्ट करा. आणि तुम्ही नोकरी करता करता वाचताय, काही हरकत नाही. याचं कारण असं आहे की गुरुची सेवा आहे, मनोभावे करणं गरजेचं आहे. नियम पाळणं हे पूर्वी शक्य होतं, कारण त्यावेळेला खूप नोकरी करणारे महिला नव्हत्या, त्यामुळे शक्य होतं. तुम्ही आता हे करू शकता, बिनधास्त करू शकता. सूर्यकांत चिकणे, सोलापूर. शेतीमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न मिळवण्यासाठी उपाय सांगावे. बेसिक लक्षात ठेवा की तुम्हाला काय करायचं आहे, ही कुबेर मूर्ती घरामध्ये धन वाढवण्यासाठी अतिशय बेस्ट आहे. वास्तू तथास्तु ऑफिसमधनं मागवा. ही कुठे ठेवावी, काय करावीची, अतिशय जड आहे, सॉलिड आहे, तुम्ही बघू शकता आणि काय क्वालिटी आहे. कुबेर आपल्या घरामध्ये आल्यानंतर श्रीयंत्र आणि कुबेर या दोन्ही गोष्टी तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. धन येणे, वाढणे, टिकणे यासाठी हा बेस्ट उपाय आहे. आणि यानंतर ना मनी अट्रॅक्शन हे ब्रेसलेट जे आहे हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि पायराईटचा स्टोन तुमच्या तिजोरीमध्ये किंवा पूजेमध्ये ठेवा. आणि अजून एक उपयोग आहे, तो तुम्ही जेव्हा विकत घ्याल तेव्हा तुम्हाला ऑफिसमधनं कळू शकेल. पुढचा प्रश्न आहे अश्विनी परांजपे, पुणे. नमस्कार सर, आपले मार्गदर्शन खूप छान असते, आम्हाला खूप उपयोग होत आहे. एक प्रश्न असा आहे की आम्ही तिघे बहीण आहोत, भाऊ बहीण भाऊ आहोत, आई वडील एक्सपायर झाले, त्यामुळे दार आमच्या तिघा घर आमच्या तिघांच्या नावावर आहे, पण वास्तूमध्ये पूर्व दिशा बंद आहे, किचन दक्षिणेला. वास्तूचा तुमचा जो विषय आहे ना तो आपल्याला असा घेता येणार इतका सोपा नाही आहे. एकदा प्लॅन कन्सल्टन्सी घ्या किंवा प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट करा. मी जगामध्ये कुठेही वास्तू कन्सल्टन्सीला जातो, दहा बाय दहाच्या छोट्या झोपडीपासून ते महालापर्यंत, छोट्या इंडस्ट्रीपासून ते अगदी फिल्म स्टार, संगीतकार, सगळ्यांना मी कन्सल्टंट आहे. अनेकांची लग्न जुळवण्यापासून ते त्यांचं पर्सनल कन्सल्टिंग सगळ्या गोष्टी मी रेग्युलर करतो. ऑफिसच्या नंबरला कॉल करा, प्लॅन कन्सल्टन्सीसाठी नाव नोंदवा किंवा प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट ते आपण बघू शकतो. पण मी सध्या तुम्हाला असं सांगतो की सध्या चांगली हार्मनी आणि फायनान्शियल गुड अट्रॅक्शनसाठी तुम्ही काय करा की पहिल्यांदा घरामध्ये ही गजलक्ष्मी स्थापना करा. वास्तू तथा ऑफिसमधनं बघा काय क्वालिटीची गजलक्ष्मी आहे, ऑफिसमधनं मागवा. आणि हा वेल्थसाठी जो ट्री आहे हा सुद्धा वागवा मागवायचा आहे. मनी अट्रॅक्शनसाठी हा बेस्ट फॉर्म्युला आहे, बरोबर. आता आपण पुढचा प्रश्न कोणाचा आलाय पाहूयात. यामध्ये विजय वर्णे सर, जागे अभावी कॅलेंडर पश्चिम दिशेला पूर्वेला तोंड करून लावले तर, अहो असं जर पश्चिमेला भिंत आहे तर पूर्वेला कुठेतरी जागा आहे आणि कॅलेंडरला किती जागा लागते, तो पूर्व किंवा उत्तरेलाच कॅलेंडर लावा. क्रिश भुजबळ, नमस्कार सर, मी तुम्ही सुचवल्याप्रमाणे पायराईट रेड जास्पर ब्रेसलेट पाच महिन्यापूर्वी ऑफिसला येऊन घेतले, जॉबमध्ये खूप फरक आहे, धन्यवाद सर. वा वा, कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला. माझा एक प्रश्न आहे, पत्नीविषयी, ती सतत किरकोळ आजारी असते, रात्रीची व्यवस्थित झोप लागत नाही, उपाय सांगावे. मी एक सजेस्ट तुम्हाला असं करतो, थोडी निगेटिव्हिटी कंट्रोल करण्याच्या दृष्टीने हे जे सोळा लाईट नावाचं एक ब्रेसलेट आहे हे वापरा, याचा फायदा भरपूर आहे. हे खास स्पेशल महिलां महिलांसाठी आत्ता आलेलं आहे. हे ऑफिसमधनं मागवू शकता. पिंक कलर खूप बेस्ट आहे. आणि यानंतरनं हे जे रुद्राक्ष आहे ते रुद्राक्ष त्यांना धारण करायला लावा. निगेटिव्हिटीपासून कंट्रोल होतो. ओम नमः शिवाय जप करणे सुद्धा घरामध्ये गरजेचे आहे. यानंतरनं माधुरी टेंबे, सिंह राशीसाठी कोणते ब्रेसलेट वापरावे? सिंह राशीसाठी सध्या हे ब्रेसलेट अतिशय फायदेशीर आहे. मी सांगतो, ॲमेथिस्ट ब्रेसलेट वापरू द्या. सध्या पनवती चालू आहे, साडेसातीची धाकटी बहीण पनवती, आणि हनुमंताची उपासना करणे सुद्धा गरजेचे आहे. प्रतीक, नमस्कार सर, आम्ही तुमचे सर्व व्हिडिओ बघतो, फॉलो करतो. रिक्षा चालक आहे, तीस वर्ष झाले कर्जातून सुटकाच नाही, जन्मतारीख हे आहे. तर पायराईटचं ब्रेसलेट विकत घ्या, त्याचा फायदा भरपूर होतो. आणि त्याच्याबरोबर हे पायराईटचं पेंडंटसुद्धा तुम्हाला वापरता येईल. कर्ज कमी होण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल पाहिजे की पैसे कसे वाढतील याच्या दृष्टीने विचार करणं गरजेचं आहे. त्याचा फायदा होईल. आणि तुमची घराची जी आग्नेय दिशा आहे त्या आग्नेय दिशेला हे तुम्ही स्टोनचं जे पेंडंट दिसतंय हँगिंग हे लावा. घराची साऊथ ईस्ट फायनान्शियल डायरेक्शन आहे, ऑफिसमधनं मागवा, अतिशय बेस्ट आहे. याचा फायदा तुम्हाला भरपूर होऊ शकतो. पुढे रेणुका पाटील, नमस्कार सर, माझी जन्मतारीख अशी आहे, फॉरेन कंट्रीमध्ये जॉबसाठी प्रयत्न करतोय, होत नाही. तर पहिल्यांदा तुम्ही काय करा, तुमच्या घराच्या नॉर्थ नॉर्थ वेस्टमध्ये हा एज्युकेशन टॉवर ठेवू शकता आणि पासपोर्ट त्याच्यावरती ठेवायचा आहे. त्याचबरोबर अजून छोटे छोटे उपाय खूप काम करतीलच, पण एकदा कुंडलीसाठी नाव नोंदवा. ऑफिसचा नंबर आहे नव्वद एकवीस नऊशे सहाशे, कुंडलीसाठी नाव नोंदवा. आपण सविस्तर कुंडली पाहूयात. प्रतीक साळवे, माझी आईची शेती भरपूर आहे पण पैसा टिकत नाही, पासष्ट वर्षाची आहे, तिच्यासाठी ब्रेसलेट सांगावे. हे बघा, हे जे फिरोजा नावाचं ब्रेसलेट आहे हे वापरू शकता. आणि याच्याबरोबर अजून एक मी तुम्हाला सजेस्ट करतो की त्याचा फायदा त्यांना भरपूर होऊ शकतो. हां हां मगाशी मी तुम्हाला दाखवलेलं होतं हे पेंडंट, हे अतिशय बेस्ट आहे, गोमती चक्र पेंडंट, याचाही फायदा फायनान्शियली खूप चांगला होऊ शकतो. सौरभ काळे, नमस्कार सर, माझ्या खोलीला भाडेकरी टिकत नाही, उपाय सांगावा. खोली रंगवा, खोलीला छान करा, आजूबाजूचा परिसर कसा आहे त्यानुसार तुमचं भाडं ठेवा. आणि मेन घराच्या दरवाजावरती डोर हँगिंग मिळतं ते सुद्धा लावू शकता. आणि घरामध्ये निळा, डार्क असे रंग करू नका, ऑफ व्हाईट, आयव्हरी, हलके हलके रंग घरासाठी करा. यानंतर कावेरी कांबळे, नमस्कार सर, मला थायरॉईडचा त्रास आहे, तब्येतीसाठी उपाय सांगावा. बघा, हा एक प्रयत्न करा. ही जी माळ आहे ना, ही सुद्धा मी सुद्धा अनेक वर्ष वापरतो, ही मागवा ऑफिसमधनं, बरोबर. ही जी करंगोली माळ आहे ती एकदा वापरा आणि तुम्हाला काय फरक मनामध्ये होतोय तो बघा. आणि सध्या तुम्ही काय करा, मेडिटेशन वाढवा आणि थोडंसं बोलायला चालू करा. थायरॉईडचा त्रास कमी बोलल्यामुळे होतो किंवा अति बोलल्यामुळे होतो.
यामध्ये पुढचा प्रश्न आहे स्नेहा करपे. नमस्कार सर, माझ्या घराचा दरवाजा नैऋत्यला आहे, पैसे येतात पण टिकत नाही, घरात वाद होतात, प्लीज यावरती उपाय सांगा. पायराईट जे आहे, पायराईटची पूजा करा, बरोबर, पायराईट स्टोन. आणि हा जो हत्ती आहे ना तो तुमच्या घरात नॉर्थ फेसिंग ठेवा. गजलक्ष्मी म्हणजे पायात लक्ष्मी असते, बरोबर, त्यामुळे असा हा छान हत्ती म्हणजे गजलक्ष्मी ऑफिसमधनं घ्या आणि ठेवा. त्याचबरोबर हा जो <clears throat> wealth क्रिएशनसाठी हा फिश आहे, गोल्डन फिश, हा ऑफिसमधनं मागवा. हा नवीनच प्रॉडक्ट आलेला आहे, तर याचा फायदाही तुम्हाला भरपूर होईल. आणि हे प्रॉडक्ट सगळे तुम्हाला वेबसाईट वास्तू तथास्तू डॉट कॉम याच्यावरनं मिळतील. आणि मित्रांनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की दर शनिवारी आपल्याकडे प्रोग्रॅम आहे आम्ही नवरा बायको, हा नेहमी बघत चला. आणि वेबसाईट वास्तू तथास्तू डॉट कॉम आहे, इंस्टाग्राम पेजसुद्धा आपला आहे, याची लिंक या ठिकाणी आहे. ज्यांना ज्यांना व्हॉट्सअपला वास्तू तथास्तूच्या जॉईन व्हायचं आहे, या व्हिडिओच्या खाली लिंक देतो आहे, त्या लिंकवरती जॉईन व्हा. वा वास्तू तथास्तू व्हॉट्सअप ग्रुपला सुंदर सुंदर माहिती मिळत जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका आणि अजून अजून तुम्हाला कोणते प्रॉडक्ट्स किंवा काय माहिती हवी आहे हे प्रश्न नक्कीच टाका. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.